चला आता मोटर चालू करून दिली, दिले पाणी लावून. आता कामावर जायला टाईम झाला. आता तर डब्याचा आवरला नाही काय माहिती. शांती, बरं आवरलं तवलं?
हा. हा, झाला, डबा भरून ठेवलाय मी.
पाणी बॉटल ते
सगळं आवरून ठेवलंय.
आवरलं ना?
हा.
बरं ये बाय.
हा.
मी आता मोटर चालू करून आलोय.
हा.
कांद्याला पाणी लावेल.
कांद्याला सोडलंय का?
हा, आता तू काय कर, तू आता जेवण कर.
हा हा. हा.
तवर जेवण करतो तवर ते भरून जाईल आणि मग ते राहिले ते भरून घे तू.
हा. बरं बरं.
हा, हे बाय पावडे ठेवतो.
हा, राहू दे एवढंच.
जातो पावडे घेऊन जाय. हा, मग जाऊ का मग मी?
हा हा. हा, जरा ना डबा.
दे डबा दे. डब्याला काय दिलं आज?
कुरडई कांदा दिलाय.
कोरडीला काय पातळ द्यायची का भाजी? तुला लय वखत सांगितलंय.
तुम्हाला काय नसतं ते बरबाटा आवडत.
अरे ते कंपनी जोडदाराची लय भारी बाई डब्यात राहते माहिती का?
आणि मग कुरडई कांद्याला काय झालं? किती बारीक केलाय मी पा.
पाणी बॉटल दिले ना भरून?
मग.
बरं मग जाय मग. हा, जरा त्या गायला चार पाणी कर.
हा. हा, करते मी बरोबर, जा तुम्ही नका टेन्शन घेऊ. हा, का हो?
हा,
तुम्ही लवकर येणार आहे का आज?
आता कंपनीत गेल्याशिवाय काय करणार आहे? आता 12 घंटे ड्युटी केल्यानंतर जर कंपनी जर म्हणली का ओव्हर टाईम करायचा काय, तर मग करू काय 2-3 तास?
हा. हा हा. मग करा ना.
हा,
2-3 काला चांगले 5-6 तास करा ना.
अगे 12 घंटे पार जीव जातो त्या कंपनीमध्ये, वरून ओव्हर टाईम करायचं म्हणाले अवघड होतं का?
हा, बरं बरं आहे, घरी येऊन तरी काय तुम्ही झोपणारच आहे ना.
अहो झोपणारच आहे पण जीव पाका दम होतो.
हा, मग तेवढे 2 पैसे भेटा त्या आपल्या संसाराला काम येत्या.
नाही तो म्हणणं बरोबर आहे.
आणि मग हा.
बरं पाहतो मग, जर जमलं तर करील.
बरं, जमलं तर नाही, ओव्हर टाईम कराच.
हा, करूच का?
हा.
मग डबा जास्त दिलाय का?
मस्त डबा दिले, 10 पोळ्या दिले, एवढा कुरडई कांदा दिले, अजून काय लागत?
कारण ते लय बोजे उचलावं लागत आहे अगं.
तुम्हाला तर नुसतं खायचं पडत आहे.
मग पोटात असलं तरी काम होईल ना तिला, नाही तर कंपनीमध्ये माणसं ठेवते का?
बरं जाऊ द्या, कमी आलं तर मित्रांचा डबा खावा जा.
हा मित्र आपल्या करताना वाढव आणते.
बरं का हो, तिडून तुम्ही निघले का यायच्या आधी फोन करा मला एक.
हा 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 फोन करेल ना मग, कंपनी निघा कंपनीतून बाहेर निघालं म्हणून.
फोन केल्याशिवाय येऊ नका बरं का, म्हणजे कसं तुम्ही यायच्या आत मी लगेच स्वयंपाकाला लागेल ना.
नाही नाही, तू बाई वाट पाहू नको. तू काय कर, तू जेवण करून झोपून घे दरवाजा लावून.
हा बरं चालेल, फोन करा पण बरं का ध्यानाने.
हा हा, मग फोन करेल ना तुला.
हा मग तेच ना.
शांती आज काय करेल, बायकोला नाही फोन करायचा, मग करायचा कोणला?
अहो तिडून निघाल्यावर फोन करा, तसे निघू नका.
हा मग तिकडून निघाल्यावर करेल ना. बर चल, येऊ का मग?
हा हा या.
बरं तेव्हा सायकल घेऊन जातो, तिथं बस स्टँडला येतो.
हा.
मग ते नाही नाही, पार्किंगला तर पार्किंगला.
अहो तिडून कोणी घेऊन जाईल काला नाही तर मग न्यावा मग न्या.
हा पार्किंग लावून देतो आणि तिकडून जातो गाडीनं.
हं. बरं बसून जा ना.
हा हा ये पुढे गेला बसतो ना आता, तुझ्या जवळच बसतो का लगेच?
गेले बाय वाटतं. चला आता घेते आवरून.
हे शांतीला आहे ना माझ्याशिवाय दमच नाही निघत. नवरा काय एकदा कंपनीत कामाला गेला लगेच मला फोन लावते, गंगाराम ये म्हणे लवकर इकडं. कसं व्हायचं शांतीला, म्हणजे मी जर भेटलो नाही तर हिचं कसं व्हायचं? नाही मला म्हणली मक्या पैसे ये आपल्या नेहमीच्या जागेवर, अजूनही मला काही दिसेना झाले. तिच्या घरी जाऊन तर फायदा नाही, आपण मस्तपैकी आहे ना इथंच वाट बघत बसावं. हा जागा पण मस्त आहे, आपली रोजचीच जागा आहे, एक नंबर. ही जागा म्हणजे आमची फेवरेट जागा, मस्तपैकी इथंच भेटतो आम्ही नेहमी. का दिसेना झाले इकडं तर नाही ना, इकडं पण काही दिसेना झाले. खवा यायची शांती, मला बोलवती आणि लय उशीर लावती. घराकडं तिकडं पण काय दिसेना झाली. येईल तवा येईल, बसतो मी आपला निवांत. हाय हाय.
चला आता ना गंगारामला फोन केला होता, म्हणले आपल्या नेहमीच्या ठिकाणी ये, मानावरा गेलाय कंपनीत, तो म्हणाल लगेच येतो. पाहू आता आलाय का.
किती वेळ वाट बघायची? मला तर म्हणली 5 मिनिटात येते. जवळजवळ आहे ना मला येऊन अर्धा तास झाला. हिची एक नुसती वाट बघत बसायची वेळ आली बाबा. अरे काय बाबा, हिचंही लय अवघड आहे, एक तर वेळेत येतच नाही. कोण आहे? हा शांते आली,
तू लगेच ओळखीतो मला आहे ना.
बस बस,
काय रे कधी आला तू?
अर्धा तास झाला.
अर्धा तास झाला.
हा व्यवस्थित बस.
हां हां बाबा, मानावऱ्याला दिलं काढून कंपनीत.
गेला का तुझा नवरा?
हे थोडा तिकडं सरक.
हा सरकलो. डोक्याचं सुटलं.
तू ये ना, तुला हीच जागा आवडती का बसायला?
हा
हा
इकडे कोण दिसतंय का बघ बरं मला सांग. इकडे बरं वाटतं मस्तपैकी.
हे बाय बरं, किती काटे भरले सगळे, कुसळ लागले साडीला.
काय झालं? हा ग हे बघ, ती काट भरलेलं परवडलं, पण आपल्याला कोणी बघितलेलं परवडायचं नाही.
हा तू रोज याच ठिकाणी बोलितो,
हा जागाच अशी आहे ना, कोणी इकडे आहे का मला सांग.
हीच जागा आपल्याला दार्जिनी.
हा ही जागा म्हणजे एक नंबर जागा आहे बघ. शांते, तुला यायला एवढा वेळ का झाला?
हा अरे बाबा, तो मानावरा बसला बडबड करीत, तो गेला होता तिकडं, म्हणून मी कांद्याला पाणी सोडलंय आणि पाणी भर, आमकं कर तमकं कर, मला कामं सांगून गेलाय.
हा हा तुझा नवरा पण तो गेला का?
हा गेला म्हणजे दिलं काढून त्याला. आणि मग अजून काय म्हणतो, मी आहे ना लवकर घरी येतो आज.
हा
त्याला म्हणले ओव्हर टाईम कर आज, येऊ नको घरी.
अशी म्हणालीस का?
हा.
मग तू किती वाजता येणार आहे?
आणि वरून आहे ना निघताना आधी मला फोन कर म्हणले.
हा, तुझं एक डोकं आहे ना खरंच, एकच नंबर डोकं बघ.
तुला माहित आहे ना आपलं डोकं, नाही तर येशील बिगर फोनचा आणि नेमकं पकडणार आपल्या दोघांना.
हा. पण शांते, तुझा नवरा गेला होता आता कंपनीत कामाला, मग मला घरी बोलवायचं ना.
हा. नको रे बाबा.
का बरं?
आणि ती आमच्या शेजारची ती आणि त्या आणीचं सारखं लक्ष राहतं मावं.
आणि हा का?
मी बाहेर चाले का मला नुसती म्हणती कुठं चाली का बाई शांती एवढी भारी साडी नेसून, सारखी अशी पाहत राहती माक.
तिला काय करायचंय?
हा.
मुस्काड फोडायचं नाही बे तिचं तुला.
अरे बाबा तिचं सारखं माऊ लक्ष राहतं आणि ना जर तिने पाहिलं ना एका टाईम तर लगेच मानावऱ्याचे कान भरेल.
हां. हा का?
त्याच्यामुळं म्हणले याला घरी नकोच बोलवायला.
मग आता तुझा नवरा कधी येणार आहे?
तो काचा आता तो पार येईल रात्रीचे 2 वाजता.
काय म्हणते?
हा.
आता तू म्हणते नवरा 2 वाजता येईल, मग तुला रात्रीचं एकटीला घरात करमल का?
हा. हा. हा मला करमणार नाही म्हणायला, पण मग अरे ती आणि आहे ना बाबा, तुला सांगते ना मी.
हां, मग मग मी येऊ का घरात? अगे तिच्यावर लक्ष ठेव, ती जरा घरात गेली का नाही इकडं तिकडं मला फोन कर लगेच, मी दरवाजा उघडाच ठेव, लगेच घरात घुसतोय मी.
हां. मग मी असं करते, ते आणि ते आहे ना 10 वाजता झोपा ते, त्यांचं दार बंद झालं रे झालं का लगेच मी तुला फोन करते.
हां. 10 वाजता हां.
हां.
हां,
आणि मग लगेच तू ताबडतोब ये बरं का, जास्त वेळ लावू नको.
घरात येतो. हां. नाही नाही, तू नुसतं मला रिंग दे, एक फोनची रिंग वाजली लगेच मी घरात घुसलोच बघ.
हां. हां. आणि एका रिंगात फोन उचल, नाही तर जाशील डरार झोपून आणि मी राहील फोन करीत.
उचलतो. आता खास तुला भेटायसाठी मी इथं आलोय का झोपायला आलोय सांग बरं?
हा मग तेच म्हणते.
आणि मग एवढं कसं तुला कळत नाही का? हा?
तसं तू लय बाबा डोकं तो म्हणजे लय भारी आहे ना.
मग
काय उपयोग झाला नाही आज. लेट गेलं तर गेट पास दिलं नाही कंपनीनं, मध्येच घुसून दिलं नाही. काय उपयोग झाला सांगा बरं. घरचं काम बुडालं. हां चला आता ना कांदे तरी भरून घेतो. बायको कुठे गेली काय माहिती दरवाजाला. बायकोचं तर अजिबात लक्षच नाही. तर डबा देतो ठेवून का घरात. यायला शांती कुठे गेली गाडची? हां कुठं दिसाना पण इकडं. हां पावडे इकडं ठेवून गेली. तिला जाता वेळेस मी सांगितलं होतं का मी पाणी लावेल आहे आणि तू पाणी भरायला जाय. हां बरं चला तर मी पाहतो आता कुठं पाहतो. कांद्याच्या वावरात आहे काय?
त्याला कांदे तर तसंच आहे कोरडे. हां, मग ही गेली कुठं गाडची? कांद्याच्या वावरातही नाही, काहीच नाही. हं? चला आता विहीर जाऊन पाहतो. मोटर बंद केली का काय तिनं? मग कुठं जाऊन बसली का काय? चल.
शांते, तू किती काळपट पडायला लागली.
हा. अहो ऊन किती लागू राहिलं.
तुला ऊन लागतंय ना?
हा ना.
ही घे बरं डोक्यावर मस्तपैकी, जरा बरं वाटेल बघ.
बरं. हा हे मस्त आहे, ओलं करून आणले काय?
हा तुला माहिती आहे मला पण गरम सण होत नाही, म्हणून हे आपलं डोक्याला ओलच करून बांधतो मी बघ.
हा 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 बरं.
पण बरं वाटलं ना?
हा आता बरं वाटलं बरं का. हम्म.
पण शांती, मला काय पण सांग, लग्नाच्या आधी किती मजा होती तुझं लग्न व्हायच्या आत, आहे का नाही?
हा हा. काय तू आता पहिल्यासारखा नाही राहिला बाबा.
हां, काय केलंय मी
काय मा लग्न झाल्यापासून तू एवढं लक्ष नाही देत माकडं.
शांते? आता
तुला सारखा फोन करावा लागतोय.
हा ग शांते, तूच म्हणतीस मी तर कधी पण यायला तुझ्या घरी तयार आहे, पण तूच म्हणती माझा फोन आल्याशिवाय येऊ नको.
हम्म. हा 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 मीच सांगितलं होतं तुला.
हां आणि मग आणि मलाच म्हणती तू पहिल्यासारखा राहिला नाही.
अरे बाबा असं मी का म्हणते, कारण ते मा खडूस आहे ना ते म्हातारडं. एक तर तुला सांगू का गंगाराम, मला आहे ना तो लय वय आहे त्याचं, मला पटतच नाही तो.
काय? हां, पण तू असा कसा नवरा बघून केला? तुला आईबापाला सांगता येत नव्हतं का मला हा नवरा नकोच म्हणून?
काय काय आता ते मा बापाने दिला गळ्यात घालून. तुला सांगते एवढं एवढंसं बुटूक ना, काय ती पॅन्ट घालतं, काय ते कोपरी घालतं, आणि या बाय इड ते काय असं काय लावित, आणि काय मला तर ना त्याचं राहणी माणूस नाही आवडत बाबा.
हां हां, मी तर आयुष्यात कधी बघ कपाळाला गण लावला नाही, पण तुझ्यामुळे आहे ना मला हे असं अवतार बदलून यायला लागतोय.
हा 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 नाही नाही बरं झालं असंच ये, म्हणजे कसं कोणाला असं वाटेल का बुवा हा माणूस चांगला आहे बुवा, देवाधर्माचं करतो असं वाटेल नाही का?
हां हां, म्हणून तर असं बदलून वेश आलोय.
हा काही संशय नाही येणार कोणाला नाही का?
हां, पण शांते, तुला माहिती आहे का आपण एकदा हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो बघ.
हं, हं. हा हा.
हां, ते एक जणांनी तुझी छेड काढलेली.
हं. बाबो किती तापला होता तू, डायरेक्ट त्याला उचलूनच आपटलं तो.
हा मग,
हा
हा मग, पण काय गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी.
आठवणी. हा ना, मला तर तुला सांगते ती आठवण काढली ना, अशी कधी कधी झोपेत विचार करते ना मी. मानावर म्हणते काय विचार करती? हा त्याला म्हणते काय नाही हो, माझ्या शाळेतल्या आठवणी सांगते.
हां,
काय शाळेतल्या आठवणी मला म्हण सोन्यासारखा नवरा भेटला आता काला शाळेतल्या आठवणी करते.
होय, सोन्यासारखा नवरा म्हणतोय.
हा हा तो पाहिले ना मानावऱ्याला?
आईच्या वाट्यात रोट्यात पाहिलंय ना, हे लांबून पाहिलंय की.
हा लांबून पाहिले ना. हा पाहिले ना कसं आहे?
मग काळा टेन कोण वडतंय रे?
हे ते झाडाला अटकलं काय?
झाडाला अटकलं. हा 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 हा, असा असा बस.
ए तू तिकडं उन्हात येतो हात थांब. असं घे. हं. बाबा उन्हात हिंडत जाऊ नको बरं का जास्त आता.
तुझ्यासाठी उन्हात हिंडतोय, नाही तर कोणासाठी हिंडीन मी? नाही तर तुला माहिती आहे घर भलं ना आपण भलं.
हा ना. एक तर तुला काही झालं ना तर मला झोप नाही येत, मला काही झालं तर तुला झोप नाही. हा
काय काय कोण आहे हा वांग्या?
का हा अहो तो आहे ना, तो मा भाऊ आहे, भाऊ, मामे भाऊ, मामे भाऊ.
हा हा मामे भाऊ.
हा
हा
मग का दिसला होता आपल्या लग्नामध्ये?
अहो तो अमेरिकेला राहतो ना.
अमेरिकेला?
हा, म्हणून त्याला आहे ना लग्नाला यायला त्याच्या कंपनीने सुट्टीच नाही दिली.
मग अमेरिकेला असा कोपऱ्यावर राहतोय का?
नाही नाही, कोपरीवर नाही अमेरिकेत राहत.
मग
अमेरिकेत चांगली कपडे असतात, पण इकडे गावाला आलो ना, ह्या गरमीनं आपल्याला गरम सण होत नाही ना, म्हणून ही कोपरी घालतो. मोकळं मस्तपैकी राहायला आवडतं आपल्याला.
हा ना,
हा
काय शांती?
हा हा
हा कधी आलाय?
आत्ताच आलो भेटायला.
हा
आता झाला.
हा
हा हा
असं.
ते तो म्हणा ताई तुमच्या लग्नाला नव्हतो ना मी, म्हणून तो मला शुभेच्छा द्यायला आलाय.
हा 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 लग्नाच्या का?
हा
हा हा
असं असं लय गुलगुल चाललं होतं.
हा हा कुठं?
जेवायला गेलते तुम्ही आहे ना हॉटेलला?
नाही, कोण गेलं तुझ्या इथेच बसलोय आम्ही आता.
नाही नाही
आईची खेळ नाही काढले का तुला? का कातावला तिच्यावर
कुणावर?
त्या माणसावर?
नाही नाही, तो म्हणा आमच्या अमेरिकेत आहे ना तू लय भारी जेवण राहते ताई, तुला आणि दाजींना एक दिवस घेऊनच जातो
हा हा हा.
हा अमेरिकेत जेवायला.
असं. हा हा असं म्हणत आता.
पाणी भरलं कांद्याला?
हा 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 आत्ताच 12 दिले मी.
पाणी कोणा म्हणजे पावडं घरी?
हा पावडा.
पावडं मी घेऊन आले करून आणि बारा दिले मग ती.
ती तिथं चपटी फरशी होती ना, त्या फरशीने दिलं बार
हा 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 हा
कोणा
त्यांनी,
तुला काय माहिती?
माझ्या समोर दिलं नाही तर.
हा का?
हा
हा त्याला म्हणले तू इकडं उभा राह, मी आत्ता कांद्याला पाणी लावून आले.
मी तर आख्या कांद्याला कार केला, एक काय वापा भरेल नाही.
नाही का?
मोटर बंद आहे. मोटर बंद करून आली काय?
नाही नाही, लाईट गेली,
लाईट गेली असेल बहुतेक.
हा आल्यावर तुला भेटायचं होतं, मग मोटर बंद करून आलती का?
लाईट गेली. अहो इतक्यात लाईट गेली ना.
हा आत्ताच गेले लाईट.
हा का?
हा आताच गेली.
हा हे काय इथं पाणी पिलं होतं या पाईपला मी.
का हो? पण तुम्ही तर आताच गेले, एक तास झालाय आणि लगेच कसे काय आले?
अगं हा, अगं काय झालं माहिती आहे का?
हा
कंपनीत गेलो पण लेट गेलो ना, मग गेट पासच कुठे दिला कंपनीनं?
हा हा बाई.
घरी काढून दिलं.
हा का?
हा घेतलंच नाही.
म्हणजे तुम्हाला मध्ये घेतलंच नाही, बाहेरूनच आले.
हा मग ते म्हण नाही आज तुमचा खाडा आहे म्हणा आज.
मग मला फोन तर करायचा निघतानी.
आता काय करायचं तुला रात्रीच सांगितलं तर फोन करायला, ओव्हर टाईम केला का मी? मग निघालो का, सुट्टी झाली का तेव्हा फोन करणार होतो.
अहो तुम्हाला म्हणले तुम्ही निघाले का लगेच मला फोन करा.
पण आता काय करायचा फोन म्हणलो,
फोन केला असता तर मग हा काय जाऊ दे मरू द्या हो. काय.
म्हणजे हा आला नसता का?
हा नाही नाही तसं नाही.
हा मग तुला काय माहिती?
नाही तसं नाही व, फोन केला नाही.
तो पावडं घालू का डोक्यामध्ये?
हो भाऊ येतो माझा.
हा
मामे भाऊ आहे तीच आम्ही.
पाहिलं नाही कधी मी मामा भाऊ आहे, मामा भाऊ आहे.
तुम्हाला सांगितलं ना मी अमेरिकेला असतो.
अहो तो आहे ना लय लांबचा मामे भाऊ आहे मा.
किती लांबचा आहे?
म्हणजे नाही का मा मामाच्या मामीच्या मामाच्या पुरीचं पोर आहे.
ती आयला लय लांबचं धरते का तू?
हा म्हणून तो लागणार नव्हता.
हा हा ना, लय लांबचं राहतो एक धरलं तो.
हा आ
लय लांबचं राहतो एक धरलं तो.
आहे ना रे गंगाराम.
हा हा
हा
पार यालाचं बेलन बेलाचं पॅड.
मग त्याने मग तो मला म्हणत आई तो लागणार नव्हतो ना, म्हणून तो मग आता आला.
हा मग येडा बांधाव बसले का?
नाही तो म्हणा तुमची शेती दाखव मला.
आल्या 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 आल्या.
हा
त्याला म्हणले मानावर लय मोठा शेतकरी आहे.
मग दाखवली का?
हा या काय हे कांद्याचं वावर, हे मकाचं वावर, हे आखे वावर.
हा हा आणि ते खाल्लं वावर दाखवलं का?
त्याला म्हणले इड खालचे वरचे आखे वावर दाखवले त्याला.
दाखवले ना?
हा
पाहिले का किती मोठाले?
हा.
त्याला आवडली आपली शेती.
हा हा का?
हा हा
तुमच्या इकडं काय शेती विकायची आहे का? मग इथं तुम्हाला थोडीफार आम्ही घेतो ना शेती, तुमच्याकडे पिकं चांगली येतात म्हणून म्हणलं.
कोणला तो पावडं घालू कुठं एका? काय काय शांती एवढे चिटकून बसताय का ना का?
हा
हा नाही पार उपरणं सावलीला धरून दोघांमध्ये.
कुठं चिटकून होतो? अहो तो
हा
नाही ऊन लागत होतं ना म्हणून डोक्यावर घेतलं होतं.
कसं आहे माहिती आहे का, तो अमेरिकेला राहतो, तिकडं उन्हाची सवय नाही ना त्याला. तो म्हण मला नुसते चक्कर येऊ राहिले, म्हणून त्याला म्हणले थांब मी हे धरते.
हा काय?
हा हा
बरं आता तू ये ना, तू आता घरी जाय. तो आता संध्याकाळी पाहतो. आता याला पोलिसाच्या हवाले देतो.
नाही हो नाही, अहो ऐका ना,
तू जाते का पावडं काय तुला? बाय एक तो जीव गेला आता इकडे. मी पहिलं नाही तू तू नीट.
अहो पोलिसांक नका नेऊ त्याला, नको नका.
तो कोण आहे तवाला असा?
हा अहो मा मामी भाऊ येतो ते ते
कोण आहे तो तवाला? असू दे, तो अमेरिकेवरून आलाय ना, मला तेच पाहायचंय आता.
अहो तो एवढा
सोक्ष मोक्ष खरं कर पोलिसाजवळ. चाल वय बाज धरे पावड्या पावडे डर घरी तू घरी ना.
एवढ्या लांब लांबून अहो माझ्यासाठी एवढं
तो साठी कोण प्राण आहे तवाला?
एवढ्या अहो एवढ्या लांबून तो मा
मी जीवाचा राग करतो, कंपनी जातो, ओव्हर टाइम करतो आणि तू येणार ते करते का?
अहो मी काहीच नाही केलं.
हा
म्या म्या
चल रे, चल ना वांग्या,
हो त्याला वांगे नका म्हणून.
दात मारले तवाले. तू आता संध्याकाळी पाहतो, थांब आता. याला येतं पोलिसात ताब्यात. चाले चाल पुढे चाल.
मी काय म्हणतोय, जा द्या ना तिकडे कशाला जायचं आता?
काय तू चाल, पोलिसात ताब्यात दिल्याशिवाय नाही. तू अमेरिकेवरून आला ना?
हा मी अमेरिकेवरूनच आलोय.
चाल चाल, तू मुकाट्यात चाल.
नाही जाऊ द्या ना, झालं गेलं विसरून जा ना.
नाही अजिबात नाही, नाही रे मला, मी अजून पाहिलं नाही तुला. नातोय कोण आहे काय? चाल. हा मला बायकोला भेटायला आला ना तू? पाहतो तो.
हो अहो सोडा ना त्याला, अहो जाऊ द्या ना त्याला, नका ना नेऊ तिकडं. बाई काय करू आता, आता एका पोलीस स्टेशनला नाही त्या काय त्याला काय ना बाई. आता त्यांनी जर सांगितलं तर का मी इथलाच आहे, पोलीस त्याला पकडून घेत्या काय, काय करू आता मी.
चला आता घरी जाते.
आज मेरी यार की शादी है, आज मेरी यार की शादी है. आईला पोलिसाची ड्युटी आहे ना, लय राग येतो साहेबाचा, पण काय करणार, लग्न सराई चालू, 4-5 पत्रिका आल्या पण लग्नाला सुद्धा जाता येत नाही हो. बायको पोराकडे बी लक्ष देता येत नाही, नाविलाज असेल आता काय करतात.
चाल.
जाऊ द्या ना, द्या ना सोडून.
नाही रे बाबा, नाही, चाल.
हा, जाऊ द्या, चुकलं माझं.
तुला सोडणार नाही आज. तुला पोलीस स्टेशनला 6 पुढेच उभं करतो. चाल.
आता नाही, परत नाही येत मी.
परत येशील का कधी?
ए, काय कल्ला चालवला?
काय नाही दादा.
हा?
बरं मी काय दादा पोलीस स्टेशनला गेलो होतो.
बर.
पण पोलीस स्टेशन बंद होतं ऑफिस.
अच्छा.
हा.
हा हा.
मग तुम्ही दिसले, मग तुमच्या आणले.
अरे इथं ड्युटी लावली माझी कालपासून.
इडा?
हा.
हा, बरं झालं इकडे भेटले तुम्ही.
या बंगल्यावाल्याचा आहे ना मर्डर झाला रात्री.
अरे बापरे.
हो, त्याच्यामुळे इथं ड्युटी आहे.
हो का?
हा. काय कंप्लेंट आहे?
कंप्लीट काय आहे, काय हाय ना, हा माणूस आहे ना, मा बायकोची गुलगुलू गप्पा मारित होता. मी कंपनी जायला होतो कामाला.
गंगाराम तू?
हो साहेब.
म्हणजे तुमच्या ओळखीचा आहे का?
हा, मी ओळखीच आहे त्यांच्या.
अहो याला आहे ना महाराष्ट्रातून तडीपार केलेलं आहे.
हा, तडीपार?
हा फार मोठा गुंड आहे.
अरे बापरे.
कुठं भेटला हा तुम्हाला?
अहो हा माझ्या रानामध्ये माझ्या बायकोशी गुलगुल गोष्टी करीत होता.
अहो तुम्ही फार चांगलं काम केलं बरं का.
हा.
उद्या सकाळी ऑफिसला या, तुम्हाला साहेब बक्षीस देतील.
हो का?
हो, याला पकडण्यासाठी आहे ना 10 लाखाचं बक्षीस ठेवलं होतं महाराष्ट्र शासनाने.
अहो, तो काय सांगतो माहिती आहे का मला?
काय सांगतो?
माझी बायको म्हणे तो अमेरिकेवरून आलाय म्हणे.
हा.
मामाचा मामीचा मामाचा पुरीचा पोर आहे हा.
अमेरिकेवरून?
हा.
लाज वाटते का काही लाज? अमेरिकासारखा बलाढ्य देशाची बदनामी करतो.
नाही, मी कुठं काय केलंय?
तुला समजेल आता.
साहेब, मी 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 नाही काय केलं.
कुठं होता रे इतका दिवस?
बाहेर होतो.
अरे सारं डिपार्टमेंट रात्रीची दिवस आणि दिवसच रात्र करीत होते तुला शोधण्यासाठी. गंगाराम.
बोला साहेब.
आईता जाळ्यात सापडला बरं का तू. आणि काय मेकअप भारी केला राहतो हा, मानावं लागेल तुला पठ्ठ्या. हा.
जाऊ द्या साहेब.
तुम्ही एक काम करा, तुम्ही आहे ना फार मोठा गुंड आमच्या हवाली करून दिला आता. हा फार मोठा गुन्हेगार आहे बरं.
हो का?
हा.
मग यानं काय गुन्हा केला?
अहो ये नाही ना, 2 मुली किडनॅप केलेल्या आहे आणि 4 ते 5 मुलींना
हा, किडनॅप?
पळून दुसऱ्या देशामध्ये विकलेले आहे.
अरे बापरे.
असे 10 ते 12 खतरनाक गुन्हे याच्यावर नोंदवलेले पोलिसांनी.
अहो साहेब, तुम्ही आता सांगितलं मला माहीत नव्हतं.
हा हा,
आणि माय बायको म्हणते माम नातेवाईक म्हण, म्हणजे हा उद्या मा बायकोला घेऊन गेला असता.
तुम्ही आहे ना उद्या पोलीस स्टेशनला या आणि रीतसर याच्या नावची पुन्हा एक कंप्लेंट नोंदवा.
हा. बरं, येतोच साहेब. हा, चला येऊ का मग?
हा, मग डिपार्टमेंट आहे आणि आम्ही आहे. याच्या चांगल्या चांबड्या लोंबवतो आता.
बरं बरं, येतो दादा.
हा हो, या तुम्ही.
हा.
गरम. अरे मी इतका खुश झालो ना आता.
साहेब तुम्ही खुश झाला ना?
हा गबाईस गप, हातात हात घेऊन राहिला.
हातात हात द्या की माझ्या. तुम्ही खुश झाला म्हणून म्हणतोय.
स्वतःला काय माझ्या संग दोस्ती करतो का काय?
नाही दोस्त नाही, तुम्हाला अभिनंदन देत होतो, तुम्ही खुश झाला म्हणून.
चुप बैस. साहेब का चाल, आता तुला पहिलं लॉकअप मध्ये बंद करतो आणि साहेब आहे ना माझं नक्की प्रमोशन करील आता. मी हवालदारचा आहे ना, ठाणे अंमलदार झालो म्हणून समज आता. तुझ्यासारखा खतरनाक गुन्हेगार पकडला ना मी, बस बघ कसे स्टार लागतील मला आता.
साहेब साहेब मी काय म्हणतोय, एक मिनिट ऐकून तरी घ्या माझं.
चुप बैस, चुप, चाल पुढं.
ऐकून घ्या ना माझं, एकच मिनिट फक्त.
ऐकून घ्यायला मिळेल नाही मला.
साहेब मी काय म्हणतो, तुम्ही आता जर ठाणे अंमलदार झाला तुम्हाला पगार काय भेटणार आहे आणि किती तुम्हाला सर्व्हिस फंड भेटणार आहे?
हा हा, ए तुला काय,
ऐका तरी माझं, तुम्हाला आहे ना एकदम पैसे देतो आयुष्यभराची कमाई मी, मला फक्त सोडा साहेब.
मला पैसे द्यायला,
नाही साहेब नाही,
मला पैसे कबूल करतो? या पोलिसाला बदनाम करायचा प्रयत्न करतो का?
चुकलं साहेब माझं.
हा खरे भामट्या, या घुगे दादाला लाच द्यायचा प्रयत्न करतो का? खरे भामट्या, तुला आहे ना बर्फाच्या लादीवर झोपवतो आणि अशा तुझ्या चांबड्या लोंबवतो ना, तर तुझी जी प्रवृत्ती आहे ना गुन्हे करायची ती नष्टच झाली पाहिजे. चल चल पटापट.